आजच्या या पालखी विशेष व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ फारच खास आणि अध्यात्माने भरलेला आहे. निमित्त आहे स्वामींची पालखी.
नित्यानंद महाराज गणेशपुरी इथे आम्ही नियोजन केलं. नियोजन करताना पहिल्याच वेळेस एक महिना एक दीड महिन्याआधी आम्ही सर्वेसाठी निघालो. तर आम्हाला हायवे नको होता, थोडंसं रिक्स असतं, एवढे पदयात्री चालवायचे, किती येणार हे माहिती नसतं, पण हायवे नको म्हणून हा आम्ही मार्ग पकडला. आणि ज्या वेळेला पंधरा किलोमीटर आमचा पर डेचा एक टाईम असं नियोजन ठेवलं होतं. पंधरा किलोमीटर आमचं बेटेगावला झालं, बेटेगाववरून पंधरा किलोमीटर सागावे गावामध्ये झालं. हे त्यांचीच काहीतरी इच्छा असेल. जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा आम्ही ह्याच घरी येऊन बरोबर थांबलो आणि बाबूराव पाटील भाई आम्हाला भेटले आणि आमच्यापेक्षा जास्त उत्सुकता त्यांना लागली होती की पालखी घेऊन या. त्याने तर गेल्या महिन्याच्या एकोणतीस तारखेलाच आम्हाला फोन केला की कधी येणार. आम्ही बोललो मीच अजून खूप टाईम आहे, एक महिना बाकी आहे. आणि इथे आले आणि तुम्ही आमच्या जे पदयात्री आहेत त्यांच्यासाठी खूप छान असं नियोजन केलं. आमच्या स्वामी समर्थ सर्वांगीण सेवा मन संस्था यांच्याकडून सर्व परिवारांचे धन्यवाद. आणि आजच्या पालखीचा पालखीच्या आरतीचा मान त्यांनी स्वीकारून आरतीस सुरुवात करावी. करता दुःख हरता वार्ता
लागे गजानना गजानना तुझ लागे गजानना गजानना मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता मागतो मी आता तुझ मागतो मी आता. धन्यवाद. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
समर्थ मठ उनभाट.
श्री स्वामी समर्थ. भक्तवत्सल सद्गुरू श्री साई सम स्वामी समर्थ मठ उनभाट.
स्वामी समर्थ.
आज ह्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं परमभाग्य म्हणून आपण आज आपला हे उपकृत केलेलं आहे. स्वामींची काहीतरी इच्छा असेल आणि पूर्वपुण्याही असेल म्हणून आज अतिशय हा सुंदर असा क्षण आमच्या पाटील परिवारासाठी आपण उपलब्ध करून दिला आम्हाला आणि स्वामींची आपली सेवा करण्याची थोडीशी का संधी दिली. आम्ही खरोखरच उपकृत आहोत. आपणास मी नम्रपणे सांगू इच्छितो की दरवर्षी हा आपला उपक्रम चालू राहील पालखीचा, तर आम्हाला ह्या पहिल्या वस्तीची तुम्ही संधी द्याल असं मी माझ्या परिवारातर्फे आपणास विनंती करतो. आणि आता जे काही आम्ही वेडीवाकडीची सेवा करतोय ती स्वामी कृपेने, साईबाबाच्या कृपेने आपण गोड मानून घ्याल. साईबाबाची कृपा ह्या कुटुंबावर सदैव आहेच, सदैव ही राहणार आहे. साईबाबा हे ह्याच ठिकाणी बसलेले आहेत अशी आमची नितांत श्रद्धा आहे. साक्षात साईबाबा आहे, कारण आपण म्हणतोय की अदृश्य शक्ती ही खूप महान शक्ती आहे. कारण देवदेव म्हणजे कोण? आईबाबामध्ये देव आहे, मोठ्यांमध्ये देव आहे, लहानांमध्ये देव आहे, माणसा माणसांमध्ये देव आहे. परंतु ह्या तो जो देव आहे तो दिसत नाही, ती अदृश्य शक्ती आहे. आणि ही अदृश्य शक्ती आज ह्या रूपाने आम्हाला बघायला मिळते आणि ही संधी ह्या आपल्या
भक्तवत्सल स्वामी.
दत्त दत्तवत्सल सद्गुरू श्री स्वामी समर्थ मठ ह्याने आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. मी त्रिवार अगदी मी कोट्यानुकोटी शब्द माझ्याकडे वापरायला शब्द नाहीत, पण मी अतिशय नम्रपणे आपणास विनंती करतो की आपण खूप मोठा आम्हाला हे भाग्य उपलब्ध करून दिलेलं आहे आणि अशी संधी आम्हाला वारंवार मिळो असे मी स्वामी समर्थ चरणी, साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज जे आले त्याच्या पटीने, आज जे आपले पदयात्री आहेत त्याच्या कितीतरी पटीने यावेत असे मी स्वामींकडे प्रार्थना करतो आणि अशी संधी आम्हाला वारंवार मिळो, आमच्या पिढीला मिळत राहो अशी मी विनंती करून आपण आम्हाला संधी दिल्याबद्दल मी शतशः आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
भक्तवत्सल्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ उनबाट आणि श्री स्वामी समर्थ सर्वांगीण सेवा संस्था उनबाट यांच्यातर्फे श्री क्षेत्र उनबाट ते श्री क्षेत्र गणेशपुरी या तीन दिवसाकरिता पालखी पदयात्रा पालका पालखी म्हणून नियो- आयोजित केली असताना आज
या बाबू
बाई
सांगावे या गावी श्री बाबूराव पाटील आणि त्यांचे दोन बंधू यांच्यातर्फे आपल्याला चांगलं नियोजन करण्यात इथे त्यांनी सह खूप खूप त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यातून आज आजचा दिवस एकदम आनंदमय वातावरणात जात आहेत आणि आतर आनंदमय वातावरणात हा त्यांचा सत्कार समारंभ आणि आपण त्यांच्या सर्व स्वामी समर्थ श्री सर्वांगीण सेवा संस्थातर्फे त्यांचा आपण एक शॉल शॉल देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत आणि त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा एवढीच आमच्याकडून विनंती.
एक किती आहेत या? दोन आहेत ना? मुकेश भाई, कुंदन भाई, कुं कुंदन भाई के भाऊ ये भाऊ, धन्यवाद तुमचे.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खरं म्हणजे तुम्ही जी सेवा केलेली आहे किंवा जी सोय केलेली आहे आमच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. ते करून घेतात, करणारे तेच आहेत, परंतु म्हणजे एवढी अपेक्षा म्हणजे कुठेच नाही आम्हाला.
करून घेणारे ते आहेत, आपण काहीच नाही. आपण निमित्त आहेत फक्त.
आणि त्याच्या पलीकडे तुम्ही फार मेहनत घेतलेली आहे आमच्यासाठी. एवढं औषध मारणं, तिकडे सगळं एवढी सोय करणं पाण्याची, बाथरूमची, फार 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 उपकार.
नाही, काय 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 नाही, काही काही आम्ही तुम्ही आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल आम्ही शतश तुमचे आभारी आहोत.
अं, तसं मुळामध्ये ग उनपाटचा मठ ते गणेशपुरी ही पहिलीच वेळ आहे. अं, सुरुवात अशी झाली की जानेवारीच्या दोन हजार पंचवीसला नित्यानंद बाबा माझ्या स्वप्नात आले. अं, मा जे स्पिरिच्युअल मार्गदर्शन वगैरे नेहमी होतं तो वेगळा भाग आहे. म्हणजे आता ह्या रिलेटेड म्हणून तुम्हाला एक सांगतो की दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये नित्यानंद बाबा आले. अं, मी पूजा करतोय मठातली आणि गेट आहे आमचा, तर गेटची कडी अशी वाजली, तर म्हटलं कोण आलं वगैरे, तर हे आणि मी फुलं वाहत होतो. तर तोपर्यंत मी म्हटलं ती फुलं वाहून झाली आणि मी येऊन माझ्या गाभाऱ्याच्या तिथे जो दरवाजा आहे त्याला मी असं पकडून उभा आहे, तोपर्यंत नित्यानंद बाबा अगदी जवळ त्या पहिला पिलर्स आहे मठाचा, तुम्ही आलात की कळेल, तिथं येऊन उभे राहिले. तर मी त्यांच्याकडे बघितलं, अगदी म्हणजे मला तो मस वगैरे सगळी त्यांच्या ते छातीवर असलेले केस वगैरे असं स्पष्ट जाणवतं. आणि मला असं म्हणाले की अरे ही जागा माझ्यासाठी ठेव, असं ते म्हणाले. आणि अं, हे सगळं झालं. अं, तर मी माझ्या वसईला फोन केला माझ्या बहिणीच्या मिस्टरांना, अं, मग तिथं झाला. मग माझ्या भाच्याशी बोलणं झालं, तर मी म्हटलं की मी मूर्ती स्थापन नाही करू शकत, कारण आतापर्यंत स्वामींचा मठ, नंतर श्रीपाद वल्लभ, नंतर नृसिंह सरस्वती महाराज वगैरे, किंवा आता हनुमंताचे जसे येऊन हे सांगितलं, तर असं सगळं सांगितलं जातं. तर मी म्हटलं नाही हे होतं, तर फोटो लावूया वगैरे असं आमचं ठरलं. आणि तो विषय झाला. त्याच्यानंतर प जी दर पौर्णिमेला आपल्याकडे मठामध्ये पालखी निघते, तशी पालखी आमची होती.
हम्म.
आणि अंकुश तांडेल म्हणून आहे, तर अंकुश मला म्हणाले की मामा म्हणे एक विचारायचं. म्हटलं काय? तर मी म्हटलं की आपण आपल्या मठातून गणेशपुरीला पालखी काढली तर चालेल का? तर माझ्या लगेच क्लिक झालं, कारण आत्ताच नित्यानंद बाबा येऊन गेले आणि हे, तर म्हटलं काहीतरी असेल. पण मी म्हटलं की जनरली पालखी ह्याची एक कन्सेप्ट जी चुकीची झाली आहे ना, फक्त पैसे गोळा करण्यासाठी, पावत्या छापा, पैसे गोळा, कोणी स्पॉन्सर मिळतं का, कोणी हे देतं का, ते देतं का, तर असा भाग असेल तर अजिबात नाही करायचं, बिलकुल नाही करायचं. कारण पालखीचा उद्देश पैसा गोळा करणं नाही, हा एक भाग होता. आणि पण तरी पण देणारे असतात वगैरे, मग काय करायचं? मी ह्यांनाही म्हणालो की मग संस्था रजिस्टर करा, पारदर्शकता असली पाहिजे. आणि काही नियम मी तिथेच सांगितले, पालखी ही पालखीच्या पद्धतीने गेली पाहिजे. जनरली मग इयरफोन कानात असतात, मोबाईलवर असतात आणि चालतात, तर हे नाही. तुम्ही वाटलंच की टाळ चिपळ्या घ्या, भ अभंग म्हणा संतांचे, असं करा, की त्याला वारीचं रूप असलं पाहिजे. म्हणजे पालखी पालखी असली पाहिजे. नाहीतर कधी डी जे लावूनसुद्धा पालख्या जाणार आहेत, आपण पाहिलेले आहेत. डी जे लावतात, मस्त की भोंगे लावतात वगैरे, आणि कोणाचं ताळमेळ नाही, असं नाही झालं पाहिजे. तर तुम्ही आतून एकमेक जे आहेत ना ते कनेक्ट विथ गॉड, देवाशी जोडून तुम्ही ती त्याच्याबरोबर तुम्ही गेला पाहिजेत वगैरे, असं सगळं झालं. हे असेल तर विचार करा आणि नंतर हे करा. मग त्याच्यानंतर मग हे सगळं झालं. आणि मार्चच्या सहा तारखेला काहीतरी गुरुवार होता आणि गुरुवारी मीटिंग झाली. मला अंकुश म्हणाला की आम्हाला मान्य आहे वगैरे, हे तर ठीक आहे, असं सगळं झालं. आणि म्हटलं ठीक आहे, मग असेल तर तुम्ही पालखी काढू शकता. मग ते झालं. आणि त्याच्यानंतर मग आठ तारखेला मी दांडेकरांकडे गेलो पालघरला, <clears throat> मीनाताई दांडेकरांना भेटायला गेलो. आणि माझं बोलणं असं वगैरे झालं वगैरे, आणि मी निघणार तेवढ्यात अचानक मला म्हणाले की दादा तुम्ही थांबा. तर मग म्हटलं काय झालं वगैरे. मग त्यांनी त्यांच्या मुलाला त्यांनी बोलवलं आणि ते म्हणाले की अरे म्हणे आपल्याकडे म्हणे नित्यानंद बाबांची जी आशीर्वादाची काठी आहे ना ती, आणि म्हणे त्यांना फोटो दे. तर मग मी अचंबित राहिलो की म्हटलं ही लीला आहे सगळी, अचानक ते सगळं येतं आहे. आणि मग मी त्यांना सगळे अनुभव सांगितले की आता जानेवारीपासून काय घडतं आहे हे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर ती काठीसुद्धा आपल्याकडे मठात आलेली आहे, आता काठी आहे मठामध्ये. ते आता येताना आम्ही म्हणालो की अरे ती काठी पालखीबरोबर घ्यायला पाहिजे होती, लोकांना ती पाहता आली असती. तर ते सगळं झालं. आणि ह्याच्यानंतर सुद्धा शिल्पा डांगे म्हणून आहेत, बोईसरला आहेत, त्यांना नित्यानंद बाबांनी ध्यानामध्ये दीक्षा दिलेली आहे. आणि तिचा मला फोन आला, दीपा नव्हती, दीपा माहेरी गेली होती, रात्री कधी साडेनऊ दहाला फोन आला तिचा. तर म्हणाले की दादा म्हणे मी ध्यानाला बसले होते आणि झालं काय की नित्यानंद बाबा असं म्हणाले की विशालला सांग मठामध्ये मला माझ्यासाठी जागा द्यायला सांग. तर मी म्हटलं अगं मला जानेवारीतच सांगितलं आणि इव्हन म्हणजे जागा दाखवली आहे मला कुठं करायची ती. मग मी माझ्या ग्रुपवर लगेच सांगितलं की असा असा रात्री प्रकार झाला. तर ते झालं. त्याच्यानंतर मग परत आम्ही इथे सर्वे करण्यासाठी पहिल्यांदा आलो होतो आपल्याकडे. तिथं गेल्यानंतर पहाटे नित्यानंद बाबा म्हणजे मी आणि कल्पेश आम्ही जाऊन मी मी एका जागेसंबंधी प्रश्न मांडला होता की जे मला सांगितले आश्रम उभा करणं, तर ही एक जागा आहे, तर ही जागा तुम्हाला अपेक्षित आहे का, का इकडे बांधायचं का वगैरे, त्या संदर्भामध्ये मी विचारलं होतं. पण ते मला का बाबांचं नकारार्थी जरा वाटलं वगैरे, त्याच्यामुळे मी अजून काय त्यात लक्ष घातलं नाही. आणि त्याच्यानंतर परत एकदा स्वप्नात आले आणि मग त्याच्यानुसार वार हे ठरली होती, तर त्याप्रमाणे पालखी इथं आहे. तर असतं ते काहीच नाही की मुळामध्ये तुम्ही किती जनरली लोकांना काय करतात की देवाची उपासना ही काहीतरी मिळवण्यासाठी करतात. मग तेवढं मिळाल्यानंतर तुमच्या बा अकाउंटला काहीच नाही ना, तुम्ही मागितलं तुम्हाला मिळालं, तर ते जमा होत नाही. तर बऱ्याचदा कसं आहे की शहाणपण तिथेही असायला पाहिजे की आम्ही काय मागायचं, कुठं पंतप्रधानाकडे जाऊन म्हणजे नरेंद्र मोदींना भेटून तुम्ही आम्हाला घरकुल द्या असं म्हणून चालणार नाही. कारण तो म्हणे की त्याच्यासाठी एक अख्खी सिस्टीम आहे, तुमच्या लेवलवर ग्रामपंचायतनी पंचायत समितीशी कनेक्ट व्हा, तिथून तुम्ही मिळवा, योजना आमच्याकडून आहेत पण ते तू तिकडे करा, इथं हे स्थान ते नाही. तर तसंच आहे की परमेश्वराकडे जाऊन आम्ही काहीतरी चिंध्या चपाट्या मागत राहतो की अरे पोराचं लग्न नाही जमत, पण नोकरी नाही मिळत, हे नाही मिळत. तर ह्या गोष्टी म्हणजे आपण किती काय मागतो, म्हणजे स्वामी समर्थ महाराज म्हण की समुद्र भरलाय, हवं तेवढं मागून घ्या, पण जनरल तेच म्हणायचे की काही मागतात तेच कळत नाही त्यांना की काय मागावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या अवेअरनेस असल्याशिवाय होत नाही. अध्यात्मामध्ये अखंडित सावधान असावे हा शब्द स उपासनेपासून सगळ्या गोष्टीला लागू. व्यवहारामध्ये म्हणा, तुम्ही उपासनेमध्ये असाल तेव्हा सगळीकडे घ्या, तुम्हाला सावधान अलर्ट राहायला पाहिजे की तू आणि अवेअर राहायला पाहिजे की तुम्हाला काय मागायचं आहे आणि किती मागायचं आहे. कारण हात लावला की सोनं म्हटलं की त्याला लिमिट राहत नाही आणि शेवटी त्या देवदूताला परत तो सांगतो की हा वर निघून जा, कारण सगळ्याला हात लावला की सोनं होत आहे. मग मुलीला हात लागला, मुली सोन्याची झाली, जेवायला घेतला हात सोन्याचं झालं, असं नाही. त्यामुळे किती मागायचं आणि काय मागायचं हे तुम्हाला फार कळायला पाहिजे. आणि त्यामुळे पहिली गोष्ट तर अध्यात्मात असं की तुम्हाला काय हवं आहे हे आपल्यापेक्षाही त्याला जास्त कळतं आणि तो योग्यच देत राहतो. ही जाणीव एकदा झाली की त्या सगळ्या गोष्टी होतात, बाकी त्याला काही वेगळं करावं लागत नाही. आणि पहिली गोष्ट लक्षात ठेवा की परमेश्वरांनी फक्त जनाबाईसाठीच धावून आले, तुकाराम महाराजांसाठीच धावून आले, ह्या असं काही नसतं. देव सगळ्यांशी जो असतो त्या अर्थतेने तुम्ही हाक मारा. म्हणजे बायबलमध्ये वाक्य आहे की तुम्ही दरवाजा ठोठवा, तो उघडण्यासाठी तयार आहे. पण आम्हाला दरवाजा उठ ठोठवायचा नसतो आणि अपेक्षा करतो की त्याने स्वतः दरवाजा उघडावायचा असतो. त्यांनी स्वतः दरवाजा उघडवण्यासाठी तेवढा तुमचा पुण्यसंचयी नसतो किंवा कर्माची शुद्धी किंवा तशी सत्कर्म नाही आहेत. तर त्याच्यामुळे मग बाकी ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि आपण ते मेख विसरतो आणि त्यामुळे बऱ्याच जणांना अनुभूती येत नाही. ना तर देव तर इतका खुल्या मनाचा आहे की सगळ्या गोष्टी घडत राहतात आणि ह्या पद्धतीने होत राहतात. असंख्य अनुभव म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती ते आज म्हणजे देव न मानणं आणि आता देव मानणं हा सगळा माझा प्रवास हा इतका हे आहे की ते होतं आहे. त्यामुळे सुप्रीम पॉवर आहेच, तुम्ही त्याला एनर्जी म्हणा किंवा काही करा किंवा क्वांटम मेकॅनिक्सच्या अनेक गोष्टी तर मी असं विचारतो करते या सगळे विश्वासच आहे, तर परमेश्वराच्या कृपा आहेत आणि त्या शक्ती काम करत राहतात आणि वेगवेगळ्या लेवलवर आता ते सिद्ध होत आहे. आणि म्हणून आमच्याकडे गॉड पार्टिकल म्हटलं गेलं, देव देव अणू त्याला म्हटलं गेलं, देवकण. तर त्याचं कारण आहे की तुम्ही हळूहळू जसं जसं सूक्ष्म व्हाल त्यावेळेला तुम्ही परमेश्वराकडे जाल किंवा विज्ञानही भविष्यामध्ये तिथं जाणार आहे हे मान्य करायला लागतं की हो जाणारच आहे. कारण त्या जर तुम्ही जसं भूमिती वगैरे जसं फॉर्मल आणि इन्फॉर्मल सायन्स पाहिले तर भूमिती आहे किंवा भूमितीमध्ये बिंदूची व्याख्या अशी आहे की जिला खोली नाही आहे, तिला जाडी नाही आहे, जिला वस्तुमान नाही आहे, जिला आकार नाही आहे, काहीच नाही. आता मुळामध्ये ही परिमाणं ज्यांना नाही आहेत तिचं अस्तित्व मान्य करायचं का? पण ते अस्तित्व मानावं लागतं. जेव्हा ते अस्तित्व मानतं तेव्हाच ती तुमची आकृती बरोबर आहे, तिथपासलं अंतर तुमचं बरोबर आहे असं मानलं जातं. जेव्हा ते अस्तित्वच नाकारलं जातं तेव्हा मात्र सगळं गणित चुकतं. आयुष्याचं पण तेच आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा की ते गणित म्हणजे जर जातं आहे आपलं आयुष्य तर ते खुंटी फार महत्त्वाची, ते खुंटीचं अस्तित्व मान्य करा. जर ती खुंटी नसेल तर ते जातं एका बाजूला निघून जाईल. आणि या सगळ्या गोष्टी हे आहेत. त्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या विज्ञानाच्या कसोटीवर तपासा, आंधळेपणाने काही स्वीकारूही नका, पण त्याच्याबद्दल जागृत राहा की सगळ्याच गोष्टी तुम्हाला शास्त्राच्या आधारे सिद्ध करता येत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या अजूनही गूढ आहे. म्हणून गूढ विज्ञानसुद्धा गूढ ही कन्सेप्ट मानतं, कारण तिथे अजून आमचं ज्ञान पोहोचलं नाही म्हणून मानतं. आणि ते भविष्यामध्ये जे काही अतिशय सुंदर कार्य विज्ञानात होत आहे त्याप्रमाणे एक वेळ नक्की येईल की तुम्हाला जसं गॉड पार्टिकल जर शोधलं आहे, आणखी परमेश्वरही शोधतील या पद्धतीने. तर या सगळ्या गोष्टी होतात, त्यात काही नवीन नाही.
गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गड आपला आहे.
हे आपले.
बाहेर घ्या, घराच्या बाहेर.
श्री स्वामी सर्वांगीण सेवा संस्था श्री क्षेत्र स्वामी समर्थ मठ उनभाट, तालुका जिल्हा पालघर यांची ही श्री स्वामी समर्थ पालखी वर्ष पहिले उनभाट ते श्री क्षेत्र गणेशपुरी. या पालखीचा पहिला मुक्काम आपल्या घरी म्हणजेच सागाव्याला होता आणि ही जी संधी आपल्याला मिळाली ह्यासाठी संपूर्ण सागावे कुटुंब आपलं नेहमी ऋणी राहील. अशीच सेवा करण्याची संधी आम्हाला नेहमी मिळत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.